पारनेर मतदारसंघात विकास कामे न करता केवळ दादागिरी, दहशत आणि प्रशासनाला वेठीस धरण्याचे काम ज्या लोकप्रतिनिधींनी केले ते लोकप्रतिनिधी आज संसदेत जाऊन संसद बंद पाडण्याची भाषा करत आहेत. विधानसभेत तुम्ही शेतकरी हिताचे किती प्रश्न मांडले याच्या अगोदर उत्तर द्या. केवळ गोरगरीब जनतेला आणि पोलिसांना देखील धमकावण्याची भाषा करणाऱ्या व्यक्तीला सुज्ञ जनता कधीही संसदेत पाठवण्याची चूक करणार नाही, असा विश्वास खासदार सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केला. पाथर्डी तालुक्यातील दत्ताचे शिंगवे, मिरी, शिराळ, करंजी, शिरापूर, मढी या भागामध्ये खासदार विखे यांची मोटरसायकल रॅली आणि प्रचारसभा आयोजित करण्यात आली होती. दत्ताचे शिंगवे या ठिकाणी सभा पार पडली तर मिरी या ठिकाणी भव्य मोटरसायकल रॅली काढण्यात आली होती, तर शिराळ करंजी या ठिकाणी जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले, आमदार मोनिकाताई राजळे, प्रतीक खेडकर, अजय रक्ताटे, वैभव खलाटे, एकनाथ आटकर, पुरुषोत्तम आठरे, कुशल भापसे, शिवाजीराव पालवे, शिवाजीराव गर्जे, दिनकरराव पालवे, संतोष शिंदे, राजेंद्र तागड, महादेव कुटे पाटील, साहेबराव गवळी, आदिनाथ सोलाट, संजय शिंदे, अण्णासाहेब शिंदे, अर्जुन घोरपडे, शिवाजी घोरपडे, चारुदत्त वाघ, मिठू मुळे, हनुमंत घोरपडे, पोपट कराळे, आदिनाथ कराळे, डॉक्टर नंदकिशोर नरसाळे, बापूसाहेब आव्हाड, देवीदास आव्हाड, शिवाजी वेताळ, जिजाबापू लोंढे, माजी सभापती मिर्झा मानियार, बाळासाहेब अकोलकर, सुनील साखरे, सुभाषराव अकोलकर, शिवाजी भाकरे, बंडू पाठक, प्रदीप टेमकर, रवींद्र भापसे, संभाजी वाघ, पृथ्वीराज आठरे, संतोष घोरपडे, राजेंद्र दगडखैर, मनसेचे नामदेव मुखेकर, चांगदेव पवार, सचिन शिंदे, भैया शिंदे, रमेश अकोलकर, प्राध्यापक अमोल आगाशे, महादेव नजन, उत्तम अकोलकर यांच्यासह महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
समोरचा उमेदवार ज्या मतदारसंघातून आला, समोरच्या उमेदवाराचं खरं चित्र हे मागच्या 3 दिवसामध्ये आपल्याला आपल्या टीव्हीवर पाहायला मिळालं असेल. मला माहित नाही किती लोकांनी ते पाहिलं, किती लोकांनी पाहिलं नाही. आपण सगळेजण अनेक वेळेस 50 वर्ष या राजकारणामध्ये अनेक नेते पाहिले असतील, अनेक पक्षाचं काम प्रत्येकाने केलं. इथं असणारा अनेक व्यक्ती या सभा मंडपामध्ये काही लोक कधी शिवसेनेचं काम केले, काही लोकांनी भाजपचं काम केले, काही लोकांनी इतर पक्षाचं काम केले. प्रत्येक जण वेगळ्या वेगळ्या पक्षाच्या आधारावर काम करत असताना या 50 वर्षामध्ये आपण आपली वैचारिक पातळी कधी सोडताना कोणाला पाहिलं नसेल. पण आज 3 दिवसापूर्वी समोरचा उमेदवार भर सभेमध्ये माईकवर आपण पाहिलं असेल तर त्यांनी काय बोललं, पूर्ण लोकांमध्ये त्यांनी भाषणाच्या माध्यमातून पोलिसांना धमकवण्याचा प्रयत्न केला.
आता विचार करा, जो व्यक्ती पोलिसांना धमकू शकतो तो तुमचं काय करेल याचा अंदाज तुम्हाला नाही. आमचा परिवार 50 वर्ष तुम्ही पाहता, कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून आजपर्यंत मी म्हणत नाही की आमच्या परिवाराकडून सगळेच प्रश्न सुटले, पण 50 वर्षाच्या सत्ता कारणामध्ये, मंत्रिपदामध्ये, खासदारकीमध्ये, आमदारकीमध्ये, जिल्हा परिषदमध्ये 50 वर्षामध्ये आम्ही एकाही माणसाला कधी धमकवलं नाही, ही आमची उपलब्धी आहे.
जशी निवडणूक चालली तशा पद्धतीने प्रचार आपण पाहायला मिळतो. त्याचं उदाहरण जर द्यायचं असेल तर आपण पाहतो का आपला समोरचा उमेदवार जर पाहिला तर आता आपण पाहतो की काय आता तुमच्या सोशल मीडियावर येत आहे, काही काही वेळेला आपण पाहतो का त्याचा व्हिडिओ पण येतोय. का म्हणजे आता समोरचा उमेदवार म्हणजे चावडीचा झोपला, मंदिराचा झोपला, कुठंतरी शाळेवर झोपला आणि शिरळ गावामध्ये आल्यानंतर म्हणले की मी आता काय टँकर बोलावला, टँकर खालीच पाण्याची आंघोळ केली. नंतर म्हणले आंघोळ झाल्यानंतर कुठं न्हायचं तिथं गेल्यानंतर कोचेवर कटिंग केली. सांगितलं जातं का आता तिथं कुठं घरी गेल्यानंतर कुठंतरी आपल्याला माहिती आहे का की काय भाकरं भाकरीचं पेंट काढलं ते खाल्लंय. आणि मग मला असं वाटतं का आता मलाही ठरवून घ्यावं लागेल का अजून 6 महिने विधानसभेची निवडणूक आहे. मी घरच्याला सांगून टाकलंय आता मला काय, मी काय घरी येणार नाही, मी आता चावडीत झोपन, वट्यावर झोपन, पारावर झोपन. आणि तुमच्यासारख्याला एकनाथरावला सांगत का आता पाण्याचा टँकर आणा, माझ्या पाठीमागं 25 कार्यकर्ते आहेत आणि माझ्यावर त्या पाण्याचा फवारा सोडून टाका, व्हिडिओ काढा, जाहीर करून टाका. आणि आता कर्डिले साहेब म्हणले पहा त्या पाण्याच्या टँकर खाली आंघोळ केली. आणि मग नंतर आपण एखादा नावी शोधून ठेवायला सांगून कोचर म्हाताऱ्याने धानी करून टाकू. आणि मग अशी जर गोष्ट मला असं वाटतं घडत असेल त्याच्यावर मतदानाचा जर कदाचित निर्णय होत असेल तर हा विचार करण्याची प्रत्येक कार्यकर्त्यांनी आवश्यकता आहे.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.